shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 15 डिसेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. या पौर्णिमेचा प्रारंभ 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला 2:31 होणार आहेत. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष ही पौर्णिमा 15 डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु मार्गशीर्ष पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajayanti, annapurnajaynti सुद्धा साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही खूप विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबतच लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेला आगहन पौर्णिमा किंवा मोक्षदायी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा किंवा दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने जास्त मिळते आणि म्हणून या दिवशी तुम्हाला थोडंफार दान हे अवश्य करायचं आहे. या दानाचा तुम्हाला जे पुण्य मिळणार आहे ते वर्षभरामध्ये आपल्याला कुठेही मिळत नाही. तुम्ही कितीही सेवा केल्या, कितीही व्रत केले, कितीही उपासना केल्या तरीही तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते तितकं मिळत नाही जितकं या मार्गशीर्ष पौर्णिमेला दान केल्याने मिळत असतं. मग तुम्ही बघा, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन केळी जी आहे तर ती दान करू शकता, गाईला हिरवा चारा खाऊ घालू शकता किंवा अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल ते तुम्हाला अवश्य दान करायचं आहे. अगदी जास्त नाही पण थोडंफार दान हे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरामध्ये आज भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते त्यांच्या जीवनात घरात सुख शांती कायमची राहते. सोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असते. आणि म्हणून आज तुमच्या घरामध्ये अवश्य तुम्ही लक्ष्मी नारायणाची एकत्रित पूजा करा, याचे तुम्हाला खूप चांगले फळ प्राप्त होईल.
त्याचबरोबर पहा, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. जो पण व्यक्ती या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या जीवनातील वाईट गोष्टी, नकारात्मकता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. कारण या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा उपासना केली जाते तिथे सूक्ष्म स्वरूपात ते वास करत असतात. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दारिद्र्य असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरातली गरिबी ही संपत नसेल, तसेच घरामध्ये काही नकारात्मकता, इडापिडा असेल, यामुळे घरात सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, नवरा बायकोची सकाळ संध्याकाळ भांडणं होत असेल किंवा आई मुलांची होत असेल, मुलं खूप उद्धटसारखी वागतात, तसेच मुलं सतत किरकिर करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी लागलेले असेल, घरात कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तसेच घरातून अन्नधान्य हे जास्त वाया जात असेल, आलेला पैसा हा घरातून वायफळ खर्च होत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, तर आज संध्याकाळी तुम्ही हा एक उपाय अवश्य करा. जर आपल्या घरामध्ये काही दोष, पितृदोष, नकारात्मकता असेल तर यासारख्या अडचणी घरामध्ये निर्माण होत असतात आणि अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, सायंकाळी 6 नंतरनं अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे, तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ना, ही आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि लक्ष्मी येण्याच्या वेळी जर आपल्या घरातली अलक्ष्मी जर बाहेर गेली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. यामुळे या वेळेत तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही शक्य झालं काही हरकत नाही, तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा अवश्य लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून तुळशीपाशी दिवा लावायचा, धूप लावायची, प्रसन्न वातावरण तुम्हाला घरात करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये मूठभर खडेमीठ जे असतं ना, खडेमीठ घ्यायचं आहे. बघा, खडेमीठच घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण खडे मीठ जे असते तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. मिठाला लक्ष्मीसुद्धा म्हटलं जातं. तसेच मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा तांत्रिक क्रियांमध्ये त्याचा उपयोग केला जातो. तर मूठभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. नसेल खडे मीठ तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता. यानंतर तुम्हाला या मिठासोबत 5 जे काळे मिरे असतात जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते 5 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ह्या ज्या 2 वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये जर घेतला तर ते मीठ खाली सांडल आणि मीठ खाली तुम्हाला सांडू द्यायचं नाही आहे, म्हणून तुम्ही एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला ह्या 2 वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या. घरात एखादी व्यक्ती खूप आजारी असते, सतत दवाखाना चालू आहे, त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायच्या. यानंतर ना आपल्या घरातल्या भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आहे आणि टच करायचे आहेत. यानंतर ना घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत, वरपासून ते खालीपर्यंत. आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. मग तुम्ही फेकताना दक्षिण दिशेला फेका किंवा घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाकल्या तरीही चालेल. फक्त फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात किंवा कोणाच्या एखाद्या वस्तूवरती फेकू नका. याचं आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होणार नाही, आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने या वस्तू तुम्हाला घरातून बाहेर फेकायच्या आहेत. यानंतर घरात येऊन स्वच्छ हातपाय धुवून काढायचे आणि जी काही तुमची नित्य काम आहे ती तुम्हाला करायची आहेत. आता एकदा वस्तू फेकल्या की पुन्हा मागे फिरून पाहायचं नाहीत, कुठे पडल्या, काय पडल्या, कशा पडल्या, कारण ती नकारात्मकता जी आहे तर ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरात यायचं आहे. उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाहीत आणि उपाय करून आल्यानंतर जोपर्यंत तुम्ही हातपाय धुत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. जी व्यक्ती हा उपाय करणार आहे घरातली, त्या व्यक्तीने मनात सकारात्मकता ठेवायची आहे. म्हणजेच काय, तर हा उपाय केला आणि माझ्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती निघून गेलेली आहे, माझ्या कुटुंबाची प्रगती झालेली आहे, अशी सकारात्मकता ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होण्यासाठी, घरातली सगळी नकारात्मकता ही दूर होण्यासाठी तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा मातीचं भांडं असेल तर त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या आंब्याचं पान जे आहे तर त्या दुधामध्ये बुडवायचं आहे आणि ते दूध तुम्हाला तुमच्या घरामध्ये अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे.
दूध जे आहे तर ते अमृत मानलं जातं आणि जर अमृत आपल्या घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घर पूर्ण जे आहे तर ते पवित्र होतं. घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. आणि बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला सुद्धा आपण दुधाचा नैवेद्य दाखवत असतो. म्हणून हा एक दुधाचा उपाय जो आहे तर तो तुम्ही अवश्य आजच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.